वाढदिवसानिमित्त जय उर्फ बाबासो कडाळे यांना विजयी शुभेच्छा. कुरुंदवाड प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक पदाचे उमेदवार जय उर्फ बाबासो कडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील उत्साही युवा कार्यकर्त्यांनी त्यांचा वाढदिवस विशेष पद्धतीने साजरा करत सत्कार केला. विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमी पुढाकार घेणाऱ्या आणि युवकांमध्ये लोकप्रिय असलेल्या कडाळे यांना यावेळी कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजयी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या या कार्यक्रमात युवकांनी फुलांचा गुच्छ, शाल, श्रीफळ देऊन कडाळे यांचा गौरव केला. त्यांच्या नेतृत्व गुणांची, सामान्य नागरिकांसाठी असलेल्या बांधिलकीची आणि प्रभागातील विकास कामांसाठी घेतलेल्या पुढाकाराची चर्चा यावेळी करण्यात आली. उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितलं की जय कडाळे यांनी नेहमीच युवकांना सोबत घेत गावाच्या प्रश्नासाठी आवाज उठवला, त्यामुळे त्यांना प्रभागातील नागरिकांचा व्यापक पाठिंबा मिळत असल्याचं त्यांनी नमूद केलं. या प्रसंगी सुप्रीत गोरे, सुशांत गोरे, कुणाल कांबळे, यशराज मधाळे, राहुल कांबळे, भैया कांबळे, संविधान कडाळे, अजित कडाळे, पारस ढाले, प्रवीण कडाळे, गौतम कडाळे, शुभम गोरे, संजय ढाले, निलेश मधाळे, राहुल पुजारी, गौस कलगियार यासारखे युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखानं जय कडाळे यांच्या विजयासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. जय उर्फ बाबासो कडाळे यांनीही कार्यकर्त्यांचे आभार मानत सांगितलं की युवकांच्या या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे त्यांच्यावर प्रभागाच्या सर्वांगीण विकासाची अधिक जबाबदारी आहे. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल, असं त्यांनी सांगितलं.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 4मधून राजर्षी शाहू विकास आघाडीतून माननीय युवा नेते जय उर्फ बाबासाहेब मल्लू कडाळे यांची उमेदवारी देण्यात आलेली आहे. या उमेदवारीला युवक वर्गाचा प्रचंड प्रतिसाद असून यांच्या उमेदवारीच्यामुळं आमच्या प्रभागाचा विकास भरपूर प्रमाणात होण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी आम्हाला दिलेली आहे. तसेच आपल्या प्रभागातील बरीचशी कामं जी रखडली गेलेली आहेत, ती कामं पूर्ण करायचं आश्वासन देखील आम्हाला जय काकांनी दिलेले आहे. तसेच ह्याच आत्ताच्या इलेक्शनच्या दरम्यान त्यांचा वाढदिवस देखील आलेला आहे. त्या वाढदिवसा दरम्यान त्यांनी आम्हाला मतरूपी आशीर्वाद द्या असं ग्वाही दिलेली आहे. आणि त्यामुळं ह्या प्रभागाचा जर विकास व्हायचा असेल तर जय उर्फ बाबासाहेब मल्लू कडाळे यांना निवडून देणे गरजेचं आहे असं युवकांना लक्षात आले. त्यामुळे प्रचंड प्रमाणात त्यांना प्रतिसाद देईल व त्यांना मतरूपी आशीर्वाद देईल याची मी ग्वाही देतो.